वणी शहर अतिक्रमणाच्या विळख्यात असून बेशिस्त वाहने रस्त्यावर दुकानांचे फलकांनी व दुकानाचा माल रस्त्यावर लावल्याने शहरातील प्रमुख रस्ते आकसले आहे. दुकानदारांनी रस्त्यावर केलेल्या अतिक्रमणाचा विळखा वणी शहरात पिंपळगाव रस्ता ते शाहू महाराज चौकापर्यंत तसेच शहरातील अनेक भागात बेशिस्त पार्किंग व दुकानदारांनी रस्त्यावर दुकानासमोर मांडलेले साहित्याचा अतिक्रमणामुळे या ठिकाणी नेहमीच वाहतूक नेहमीच कोंडी होत आहे. शहरातील सुज्ञ व प्रतिष्ठित व्यापारी पदाधिकारीच रस्त्यावर बाजार मांडून बसले असल्याने अडचणी झाल्या आहेत. ग्रामपंचायत प्रशासन किंवा वणी पोलीस यांच्याकडे दुर्लक्ष करीत असल्याने शहरातून नागरिकांची तीव्र प्रतिक्रिया उमटत आहे. ग्रामविकास अधिकारी यांनी शहरात फेरफटका मारून या बाबींवर कारवाई करणे अपेक्षित आहे. लग्न सराईचा हंगाम असल्याने शहरातील वर्दळ वाढली आहे. त्यात रस्त्यावरील अशा अडथळ्यांमुळे वाहतूक कोंडी होताना दिसत आहे. तसेच शहरातील मुख्य रस्त्यावर वाहन चालविणे कठीण होत चालले आहे. शहरात प्रवेश करणाऱ्या भगवती शॉपिंग सेंटर समोरील रस्त्यावर मोठ्या प्रमाणात बेशिस्त वाहतूक नेहमीच असते. तसेच दुकानांचे फलक रस्त्यावर लावण्यात येतात. अनेक व्यावसायिक आपल्या दुकानातील माल दुकानाच्या पुढे लावण्यास सुरुवात केली असून रहदारीचा असलेला रस्ता अगदी चिवळ झाला आहे. त्यामुळे थोडी गर्दी होताच वाहतूक कोंडी होते. वणी ग्रामपंचायत प्रशासकीय यंत्रणेने लक्ष देणे आवश्यक आहे, परंतु तसे घडत नाही. असे व्यावसायिक दुकान सोडून रस्त्यावर माल लावतात. त्यामुळे व्यावसायिकांच्या दुचाकी 30-40 फुटांचे रस्ते 10 फुटांवर येऊन ठेपले आहे. याचे गांभीर्य कुणालाच नाही. वणी पोलीस यंत्रणेने ही थोडाफार दखल घेतली तर निश्चितच फायदा होईल. पोलिसांनी गावातील गस्ती दरम्यान कारवाई करणे अपेक्षित आहे. अनेक वाहने विनाकारण रस्त्यावर उभी करून निघून जातात. रस्त्यावरील वाहतूक व रस्त्यावर दुकानदाराच्या अतिक्रमणासाठी समस्या झाली आहे. वणी ग्रामपंचायत प्रशासन व तसेच पोलीस ठाण्याचे अधिकारी यांची या संदर्भात योग्य ती दखल घेतली पाहिजे. Lokshastra न्यूजसाठी वणी प्रतिनिधी सागर मोर.